नमस्कार, मी डॉक्टर प्रांजली मोरस्कर आज आपल्यासमोर तो राजहंस एक ही कविता सादर करते आणि ही कविता विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास जागृत करणारी आहे. या कवितेचं मी वाचन आता करते आहे. या कवितेचं शीर्षक आहे तो राजहंस एक. एका तळ्यात होती, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला, दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक, दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी, पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी, भावंड ना विचारी सांगेल तो कुणाशी, भावंडे ना विचारी सांगेल तो कुणाशी. जेते तयास टोची, जेते तयास टोची दावी उगाच धाक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भयवेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले, भयवेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना चोरून या क्षणेत, पाण्यात पाहताना चोरून या क्षणेक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. इतकी सुंदर ही अप्रतिम कविता ग.दि. माडगूळकरांनी लिहिली आहे. आणि खरंच अनेक प्रसंग आपल्या समोर येत असतात आणि या प्रसंगांना आपण खचून जात असतो. आपल्यातले जे काही गुण आहेत ते आपल्याला माहीतच नसतात. खूप चांगले गुण आपल्यामध्ये असतात, तेव्हा कुठल्याही प्रसंगाला खचून न जातात आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करा. जर स्वतःमध्ये जर आत्मविश्वास असला तर अनेक प्रसंगांना आपण सहजपणे तोंड देऊ शकतो. अशीच ही आत्मविश्वास प्रेरणा देणारी ही ग.दि. माडगूळकरांची कविता. आणि ही कविता तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.